नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्रावण महिना सुरू आहे तर सगळेच जण नॉनव्हेज खाऊ शकत नाही, तर नॉनव्हेजच्या तोडीस तोड अशी मी एक मच्छीची रेसिपी दाखवणार आहे. तर ती बघायला पण एकदम मच्छीचीच रेसिपी वाटते आणि खायला सुद्धा अगदी मच्छी खाते असं वाटतं. तर चला व्हिडिओला सुरुवात.
शुद्ध शाकाहारी मच्छी बनवण्यासाठी इथं मी बेसन पिठाचा वापर करणार आहे. मी इथे ताटामध्ये एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरी जी वाटी असेल त्या वाटीने पण प्रमाण घेऊ शकता. आणि आता म यामध्ये मी एक अर्धा चमचा इथे तिखट टाकते आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर टाकलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकलेली आहे कलरसाठी. इथे मी माझ्या स्वादानुसार मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर करू शकता. त्यानंतर पाव चमच्यापेक्षा पण कमी हिंग घेतलेलं आहे. यासाठी घेतलं की थोडं पचायला बेसन आपलं जड असतं. त्यासोबतच पाव चमचा मी खायचा सोडा टाकलेला आहे. हे सर्व मसाले मी बेसन पिठामध्ये मिक्स करून घेते. मसाले व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घेते. एकदम पाणी टाकायचं नाही आणि पातळ पण भिजवायचं नाही, थोडा घट्टसरच हा गोळा बनवायचा. आता घट्टसर भिजवलेलं हे बेसन पीठ मी मसाल्यासहित भिजवलेलं आहे. ते थोडंसं दहा मिनिटासाठी बाजूला ठेवते, झाकून ठेवते. तोपर्यंत एक मसाला तयार करत आहे. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कांदा कापून मी टाकलेला आहे. त्यानंतर एक छोटं टमाटर मी कट करून टाकलेलं आहे. ह्या मसाल्यामध्ये मी एक वस्तू टाकणार आहे, ती आहे पिवळी मोहरी. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला हुबेहूब जर मच्छीचा स्वाद पाहिजे असेल तर नक्की ही वस्तू तुम्ही टाका, असेल तर नक्कीच टाका. मिक्सरमधून बारीक असं माझं हे वाटण तयार झालेलं आहे. ह्या भाजीला तीन प्रकारचं वाटण लागणार आहे. त्यामध्ये लसण अद्रक पेस्ट आहे आणि आत्ता जो मी केलेला आहे मिक्सरमधून टमाटे, कांदा आणि मोहरीचं पेस्ट ती आहे. आणि त्यानंतर वे नॉनव्हेजसाठी जो आपण नेहमी मसाला तयार करतो तो मसाला तुम्ही वापरू शकता तुमच्या पद्धतीचा.
आता भिजवलेल्या पिठाचे मी दोन भाग करून घेते आहे. अशा पद्धतीने दोन भाग करून घ्यायचे. त्या पिठामधील एक भाग तळ हातावर घेऊन असा थोडासा प्रेस करायचा, गोल गोल चपातीसारखं करायचा हातावर. प्रेस केल्यानंतर याची जाडी बघा एवढी तरी असायला पाहिजे. त्यानंतर आता मी दुसरा पण त्याच पद्धतीने हातावर असं गोल थापून घेतलेला आहे आणि आता एक चमचा घेतलेला आहे. ही ट्रिक खूप छान महत्त्वाची आहे, याच्यामुळे आपल्या जो मच्छी करीला आहे त्याला खूप सुंदर आकार येईल. तर हे व्यवस्थित बघा, मी हा आता एक चमचा घेतलेला आहे आणि ह्या चमच्याला मी आधी तेल लावून घेतलं त्याच्या टोकाला आणि असा प्रेस हळूच करून घ्यायचं. हे आरामशीर बघा तुम्ही. त्यानंतर ह्या पिठाचे दोन्ही साईडचे टोकं एकदम सावकाश असे प्रेस करायचे, हळूहळू प्रेस करायचे अशा प्रकारे. एकदा का ते प्रेस केले आणि छान त्याला आकार आला की तो चमचा हळूच बाहेर काढायचा. अशा प्रकारे याला शेप यायला पाहिजे, मग आपले छान मच्छीचे तुकडे तयार होतात. नंतर मी दुसऱ्या गोळ्याला पण असाच शेप देऊन दिलेला आहे, हे बघा. त्यानंतर लगेच मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि उकळल्यानंतर हे दोन्ही शेपवाले गोळे मी त्यामध्ये टाकले. हे कमीत कमी सात ते आठ मिनटं मीडियम गॅसवर उकळू द्यायचं. आता हे उकळून झालेलं आहे आणि चाळणीवर मी काढून ठेवते आहे अशा प्रकारे. आता हे पूर्णपणे आपले गार झाले पाहिजे. गार झाल्यानंतर याला मी सुरीने कापून घेते तुकड्यांमध्ये. कापताना हे तुकडे मीडियम जाडीचे कापायचे, पातळ कापायचे नाही, नाहीतर मग ते मासे वाटणार नाही. वाटतोय ना अगदी मच्छीचा तुकडा. आणि बरं का, याचं स्ट्रक्चरसुद्धा मच्छीसारखंच आहे अगदी. आता हे तुकडे मी जरा तेलामध्ये तळून घेत आहे. तुम्ही हे तळण्याऐवजी शॅलो फ्राय पण कमी तेलात करू शकता. तळताना एक काळजी घ्यायची, जास्त वेळ तळू द्यायचे नाही, फक्त त्याला थोडा गोल्डन कलर आला की ते काढून टाकायचे, नाहीतर मग ते कडक होतील आणि आपली फिश करी एवढी खास लागणार नाही. झाले, आता हे मी काढून घेत आहे एका ताटलीमध्ये. आता उरलेले तुकडे पण मी ह्याच पद्धतीने तळून घेते. आता त्याच उरलेल्या तेलामध्ये मी कांदे, टमाटे आणि मोहरीचं जे वाटण केलं होतं ते टाकलेलं आहे आणि त्यानंतर मी दोन चमचे लसण अद्रक पेस्ट टाकून घेते आहे. हे जर आपण व्यवस्थित परतलं नाही तर याचा कच्चा वास येईल, त्यासाठी लसण अद्रक पेस्ट आणि जी कांदा टमाट्याची पेस्ट आहे व्यवस्थित परतायची. त्यानंतर आपण जे नॉनव्हेजला वाटण करतो नेहमी ते वाटण पण तुम्ही इथे टाका. मी घरी केलेलं वाटण हे टाकलेलं आहे.
ह्या वाटणाला पण तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. हे सर्व मसाले परतल्यानंतर एक सव्वा चमचा तिखट टाकलेले, हळद टाकलेली. सगळे मसाले परतले की पाणी टाकायचं. पाणी आता तुमच्या इच्छेनुसार टाका, तुम्हाला घट्ट पाहिजे पातळ पाहिजे त्या पद्धतीने इथे पाणी टाकायचं. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ टाकायचं. आपल्या रश्श्याला उकळी आली की आपले हे मच्छीचे तुकडे टाकायचे. आता ह्या रश्श्यामध्ये हे व्हेज मच्छीचे तुकडे मी मिक्स केले व्यवस्थित आणि त्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि ग्लास स्लो ठेवला आहे आणि सात आठ मिनटं हे शिजू दिलं. बघूया आपली भाजी कशी झाली आहे. वाव, एकदम मच्छी. मला तर खरोखरची मच्छीच वाटते आहे. आपली इथे पूर्ण शाकाहारी फिश करी तयार झालेली आहे. हिला बनवून तुम्ही डिनर लंचमध्ये पण खाऊ शकता. आणि कलर तर बघा किती सुंदर आलेला आहे. हिला नक्की बनवा, ही टेस्टला डिलिशियस लागते, मी खात्रीने सांगते. परिवारातील एकूण एक व्यक्तीला खूप पसंत येईल. नक्की ट्राय करा आणि ही सर्वांना खाऊ घाला व्हेज मच्छी करी. मला पूर्ण आशा आहे की तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. भेटते मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना bye bye. Thank you very much.